बऱ्याच वर्षाच्या कालावधीनंतर येत्या जानेवारी 2024मध्ये २ खूप मोठे राजयोग तयार होणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार हे राजयोग काही राशींच्या व्यक्तींना अतिशय यशदायक असतील. या राशीच्या लोकांना अचानक धनप्राप्ती, नोकरी आणि व्यवसायामध्ये उत्तम प्रगती असे योग या राजयोगांमुळे तयार होतील. ज्योतिषशास्त्रामध्ये शनीला न्याय आणि दंड यांची देवता मानली जाते. शनी मनुष्याला त्याच्या कर्मानुसार फळ देतात, त्यामुळे शनीची भूमिका ज्योतिषशास्त्रामध्ये खूप महत्त्वाची मानली जाते. शनी ग्रह एका निश्चित कालावधीनंतर आपले गोचर करतो. शनी ग्रह एका राशीमध्ये जवळजवळ 2.5 वर्षापर्यंत राहतो आणि पुन्हा त्या राशीमध्ये परत येण्यासाठी शनीला 30 वर्षांचा कालावधी लागतो. कर्मांचा दाता असलेला हा शनी जर आपल्या मूळ त्रिकोण या राशीमध्ये जर असेल तर ते अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. शनी सध्या कुंभ राशीमध्ये आपल्या मूळ त्रिकोणामध्ये स्थित आहेत. 2024मध्ये शनी कुंभ राशीमधून भ्रमण करणार आहेत, त्यामुळे केंद्र त्रिकोण आणि शश राजयोग निर्माण होतील आणि हे दोन महत्त्वाचे राजयोग असल्याने पुढील राशींच्या व्यक्तींना त्याचा अतिशय शुभ असा परिणाम पाहायला मिळेल. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीमध्ये शनी हा केंद्रामध्ये 4, 7, 10 आणि या त्रिकोण भावात आणि 1, 5, 9 या अशा स्थितीमध्ये असेल तर त्यामुळे केंद्र त्रिकोण राजयोग तयार होतो आणि हा राजयोग काही राशींच्या व्यक्तींना अतिशय लाभदायक ठरतो.
बोली रे. अरे खोकला रे. झोपूच लागून छाती दुखा लागली. आणि येऊन देते गोळीसाठी मग.
या राजयोगांच्या निर्मितीमुळे उपरोक्त राशींना भाग्योदय, आर्थिक सफलता, सरकारी नोकरी इत्यादींमध्ये अत्यंत शुभ अशी फळे मिळू शकतात. जर एखाद्या जातकाच्या कुंडलीमध्ये शशराजयोग तयार असेल तर असे जातक त्या वेळामध्ये प्रचंड प्रगती करू शकतात. आता या राजयोगांचा फायदा होणारी पहिली राशी म्हणजे कुंभ राशी. शनी सध्या कुंभ राशीमध्ये विराजमान असल्याने कुंभ राशीच्या लोकांना शशराजयोगच्या प्रभावामुळे आत्मविश्वास आणि करिअरमध्ये चांगली सफलता प्राप्त होईल. या राशीच्या लोकांना या काळामध्ये भाग्याची प्रचंड साथ मिळेल. अविवाहित लोकांना लग्न जुळण्याचे योग येतील. नवीन वर्षामध्ये तुम्हाला विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. केंद्र त्रिकोण राजयोगांमुळे तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळू शकते. शिवाय प्रगती करण्याचे नवनवीन मार्ग तुम्हाला मिळू शकतील. तुमचे वैवाहिक पार्टनर तुम्हाला पूर्ण सहयोग देतील. तुमचे दाम्पत्य जीवन या काळामध्ये सुखी राहील. समाजातील तुमचा मान सन्मान प्रचंड वाढू शकतो. तुम्ही करत असलेल्या मेहनतीचे फळ हा शशराजयोग तुम्हाला प्रदान करेल. त्याचप्रमाणे नवीन वर्षामध्ये सिंह राशीच्या लोकांना या राजयोगाच्या निर्मितीमुळे प्रचंड यश मिळेल. केंद्र त्रिकोण राजयोगामुळे तुम्हाला करिअरमध्ये नवीन संधी प्राप्त होतील. नोकरी करणाऱ्या लोकांना पदोन्नती, वेतनवाढ यासारख्या सुविधा मिळू शकतील. केंद्र शश राजयोग तयार झाल्याने आता या राशीच्या लोकांचे चांगले दिवस सुरू होतील. प्रचंड धनलाभाबरोबरच या राशीच्या लोकांची आर्थिक परिस्थिती आता मजबूत होईल. सन 2024मध्ये आपण महागड्या प्रॉपर्टी खरेदी करू शकता आणि त्या तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरू शकतील. वृश्चिक राशीच्या लोकांना सुद्धा केंद्र त्रिकोण राजयोगाच्या निर्मितीमुळे प्रचंड प्रमाणामध्ये सुखाची प्राप्ती होऊ शकेल.
तुम्हाला या काळामध्ये भाग्याची साथ मिळेल. त्याचप्रमाणे चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. जर तुम्ही रिअल इस्टेट, मेडिकल, औषधांचे दुकान यासारख्या व्यवसायांमध्ये पडल्यास त्यातून तुम्हाला खूप मोठे आणि चांगले आर्थिक फायदे होऊ शकतील. नोकरीमध्ये असणाऱ्या लोकांना मार्च 2024 पासून अत्यंत चांगले शुभयोग अनुभवास मिळतील आणि त्यामुळे तुमच्या प्रगतीचे मार्ग खुले होतील. वृषभ राशीच्या लोकांना सुद्धा शश राजयोग अत्यंत लाभदायक असा ठरेल. भविष्यासंबंधी काही योजना कार्यान्वित करू शकाल आणि या योजना भविष्यकाळामध्ये तुम्हाला चांगले लाभ देतील. या राशीच्या लोकांना या कालावधीमध्ये सरकारी नोकरी मिळण्याची शक्यता राहील. व्यापार सुरू करण्यासाठी किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये यशाची प्राप्ती होईल. शिवाय या राशीच्या लोकांनी खनिज, तेल शिवाय नेहमी लागणाऱ्या गरजेच्या वस्तूंचा व्यापार सुरू केल्यास त्यातून त्यांना उत्तम प्रकारचे आर्थिक लाभ होण्याचे संकेत आहेत. शिवाय या काळामध्ये तुम्हाला भाग्याची योग्य ती साथ मिळून तुमच्या कुटुंबामध्ये आनंद.